आलेला आहे. देशातील बड्या राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना आणि प्रमुख नेत्यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. भाजप शासित राज्यांसह मित्रपक्षाच्या नेत्यांना सुद्धा आमंत्रण दिलं गेलेलं आहे. निमंत्रितांमध्ये उत्तर प्रदेश, गुजरात, आंध्र प्रदेश, हरियाणा अशा महत्त्वाच्या राज्यांचा समावेश आहे. संत महंत, सेलिब्रिटी यांना सुद्धा शपथविधीचं आमंत्रण गेलेलं आहे. भाजपकडून शपथविधीची जोरदार तयारी सुरू झालेली आहे. आमचे प्रतिनिधी तुषार रुपनवर यांच्याशी अधिक बोलूया. तुषार, आज शपथविधी संदर्भात आढावा घेण्याकरता आझाद मैदानावर नेते गेलेले होते आणि भाजपकडून अनेक नेते, संत, महंत, इतर राज्यांमधले आमंत्रित या सगळ्यांना निमंत्रण गेलेलं आहे.
सुवर्ण, आपण जर पाहिलं असेल तर महायुतीच्या उमेदवाराचा शपथविधी सोहळा अवघ्या 48 तासांवरती येऊन ठेपलेला आहे आणि याची जय्यत तयारी सर्वच महायुतीचे प्रमुख नेते करताना पाहायला मिळतात. उद्या अधिकृतरित्या भाजपाच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड होईल आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी हा शपथविधी सोहळा परवा पार पाडताना पाहायला मिळणार आहे. मात्र सर्वच प्रमुख नेते या शपथविधी सोहळ्याचं नियोजन करताना पाहायला मिळत आहेत. जो आझाद मैदानामध्ये शपथविधी सोहळा पार पडणार आहे त्यासाठी उजव्या बाजूला जे मोठं स्टेज उभारण्यात येणार आहे त्यावरती संत महंत हे देशभरातले उपस्थित राहणार आहेत. मात्र मुख्य स्टेजच्या समोर जो VIP लोकांना बसण्यासाठी जी व्यवस्था करण्यात आलेली आहे त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासहित राज्यभरातले सर्व प्रमुख नेते, त्याचप्रमाणे भाजपा शासित किंवा मित्र पक्ष, त्याचप्रमाणे इतर पक्षातल्या मुख्यमंत्र्यांना देखील या ठिकाणी शपथविधीचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. यामध्ये योगी आदित्यनाथ यांच्यासहित चंद्रबाबू नायडू असतील किंवा इतर सर्व मुख्यमंत्र्यांना शपथविधीचं निमंत्रण देण्यात आलेलं आहे. जवळपास 40,000 नागरिक या शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. भव्य दिव्य सोहळा शपथविधीचा पार पाडण्यासाठी भाजपा असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल, प्रत्येक नेता या शपथविधीच्या नियोजनामध्ये व्यस्त असल्याचं पाहायला मिळतात. आणि या सर्व शपथविधी सोहळ्यावरती स्वतः देवेंद्र फडणवीस नजर ठेवून आहेत. सागरी ॲनिव्हर्सरी देवेंद्र फडणवीस यांना शपथविधी सोहळ्यासंदर्भातलं प्रत्येक लहान गोष्टींचं या ठिकाणी इनपुट्स दिले जात आहेत, अपडेट केलं जात आहे. त्यामुळे हा शपथविधी सोहळा मोठ्या धीमाक्यात पार पाडण्यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला देशात परदेशातून आपल्याला मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी प्रमुख पाहुणे उपस्थित राहताना पाहायला मिळणार आहेत. त्यापैकीच जी यादी News18 लोकमतची हाती आलेली आहे त्यानुसार उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ असतील, त्याचप्रमाणे आंध्रचे मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू असतील, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार असतील, त्याचप्रमाणे हिमंत बिश्व शर्मा जे आसामचे मुख्यमंत्री आहेत, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत असतील, भूपेंद्र पटेल असतील किंवा आणखी काही मोठे उद्योगपती.
एका बाजूला आमचे प्रतिनिधी तुषार उपनवर शपथविधीची माहिती देत आहेत, दुसरीकडे ही थेट दृश्य आपण बघतोय ज्युपिटर रुग्णालयातली. ज्युपिटर रुग्णालयामध्ये एकनाथ शिंदे गेलेले होते, ते आता रुग्णालयातून बाहेर पडतायत तेव्हाची दृश्य आपण बघतोय. त्यांची तब्येत अजूनही ठणठणीत बरी नाहीये, त्यांची तब्येत अजूनही थोडीशी बरी नसल्या कारणाने आज ते सकाळी ज्युपिटर रुग्णालयामध्ये आलेले होते. आता ते बाहेर पडतायत तेव्हाची प्रचंड गर्दी आपल्याला बघायला मिळते. श्रीकांत शिंदे त्यांच्या सोबत आहेत, त्यांना न्यायला आलेले आहेत आणि एकनाथ शिंदे आता रुग्णालयातून बाहेर पडतायत. रुग्णालयात जाताना त्यांनी असं म्हटलं होतं की माझी तब्येत आता बरी आहे, पण तरी देखील कदाचित काही चेकिंगसाठी त्यांना आणलेलं असावं आणि त्यामुळे ते आता ज्युपिटर रुग्णालयामधून बाहेर पडतायत. त्यांची तब्येत जरा नरम गरम होती, त्यामुळे ते 2 दिवस त्यांच्या दरेगावी गेलेले होते आणि तिथून परतल्यानंतर ते पुन्हा जोमाने कामाला, बैठकांना लागलेले होते, भेटीगाठी सुद्धा ते घेत होते. आज पुन्हा मात्र सकाळी थोडीशी तब्येत बिघडल्यासारखं वाटल्याने ते ज्युपिटर रुग्णालयामध्ये गेले होते. आता ज्युपिटरमधून ते बाहेर पडतायत. कुणाशी काही संवाद साधला नाही, थेट गाडीमध्ये बसलेले आहेत. आता प्रतिक्रिया देतात का बघायचं. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्या सोबत आहेत. अजित, काय अधिक माहिती?
दाखव सीएम.
आमचे प्रतिनिधी अजित मांढरे तिथेच उपस्थित आहेत जिथे आपण ही गर्दी बघता आहात. ज्युपिटर रुग्णालयाच्या बाहेर आता आमचे प्रतिनिधी उभे आहेत आणि ते आपल्याला माहिती देतील काही क्षणामध्ये. मात्र प्रचंड गर्दी बघायला मिळते आणि कदाचित काहीतरी एकनाथ शिंदे बोलतील म्हणून सगळे तयार आहेत. अजित आपल्याबरोबर पुन्हा जोडले गेलेले आहेत. अजित, काय अपडेट आहे शिंदेच्या प्रकृतीबाबत?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रकृती जी आहे ती पूर्णतः चांगली आहे. मधल्या काळात साधारणपणे 4 दिवसांपूर्वी त्यांना कफ खोकला झाला होता, थोडा थकवा आला होता. या पार्श्वभूमीवर त्यांची ट्रीटमेंट झाली होती. गावाला ते देखील ते आराम करून आले होते. पण अजूनही त्यांना थोडा थकवा जाणवतोय. त्याच पद्धतीनं घसा त्यांचा जो आहे तो अजूनही खवखवतोय. त्याच पद्धतीनं थकवा जो त्यांना जाणवतोय त्यात बॉडी थोडी जी म्हणजे अंग त्यांचं अजून दुखतंय. त्यामुळे कोणतीही दुर्लक्ष न करता त्यांनी थेट डॉक्टरांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ज्युपिटर हॉस्पिटलला बोलवलं. रेग्युलर ते इथे चेकअप करतात. याचवेळी डॉक्टरने त्यांच्या CT scan असेल, एक्सरे आणि ENT taste या सर्व केलेल्या आहेत, जेणेकरून थ्रोट इन्फेक्शन असेल, त्याचबरोबरीनं छातीमध्ये काही पॅचेस आहेत का किंवा छातीमध्ये काही कफमुळे काही तिथं दुखणं आहे का, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पूर्णपणे चाचण्या केल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे चाचण्यांचा रिपोर्ट ज्यावेळी येईल त्यावेळेस हे स्पष्ट होईल की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रकृती जी ठणठणीत दिसते, पण त्यांना आतून काही इन्फेक्शन आहे का हे रिपोर्टावरती स्पष्ट डॉक्टरांनी स्पष्ट केलेलं आहे.
बरोबर.
आता सहपरिवार ते इथं आले होते, ठाण्यामधले अनेक नगरसेवक इथं आले होते, पदाधिकारी आले होते आणि आत्ताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते इथून निघालेले आहेत. त्यामुळे कशा रीतीनं आता ते पुढचं त्यांचं शेड्यूल असेल हे अद्याप स्पष्ट नाहीये, पण त्यांची तब्येत पाहता तब्येत पाहता आता जर पाहिलं आपण तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डॉक्टरांकडे पूर्णपणे इथं तपासण्या केलेल्या आहेत.
बरोबर.
थोड्याच वेळात त्यांचा चाचणी अहवाल जो आहे तो स्पष्ट होईल.
अगदी अगदी, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे विधानसभा निवडणुकांच्या प्रचारादरम्यान दिवस रात्र त्यांनी बाहेर काम केलेलं आहे. लवकर सकाळी उठायचे, रात्री उशिरापर्यंत काम करत राहायचे आणि अक्षरशः पायाला भिंगरी लागल्यासारखा महाराष्ट्र पिंजून काढलेला त्यांनी. असं असताना आता निकाल लागल्यानंतर त्यांची तब्येत बिघडली होती, ते गावी सुद्धा गेलेले होते. त्यांचं सगळं चेकिंग त्यांच्या कुटुंबियांनी करून घेतलेलं आहे. आता आपण पुढच्या बातमीकडे वळतोय. धन्यवाद अजित माहिती दिल्याबद्दल. पुढची बातमी आहे, 5 डिसेंबरला मुंबईमध्ये आझाद मैदानावर शपथविधी सोहळा होणार आहे. नव्या सरकारचा हा शपथविधी असेल. या शपथविधी सोहळ्यामध्ये नव्या मुख्यमंत्र्यांसह 2 उपमुख्यमंत्री शपथ घेणार आहेत. त्याचसोबत 20 मंत्रीही पद आणि गोपनीयतेची शपथ घेणार आहेत अशी माहिती मिळते. भव्य दिव्य असा शपथविधी सोहळा होणार आहे. भाजपचे 10, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रत्येकी 5 मंत्री शपथ घेणार आहेत अशी माहिती मिळते. त्यामुळे हे 20 मंत्री कोण असणार याबाबत चर्चा सुरू झालेल्या आहेत. एक मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री शपथ घेतील. त्याच्या व्यतिरिक्त भाजपचे 10 मंत्री शपथ घेतील आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे प्रत्येकी 5-5 मंत्री शपथ घेतील अशी माहिती आहे. महायुतीच्या मंत्रिमंडळाच्या जागा वाटपाचा फॉर्म्युलाही ठरलाय असं कळतंय. महायुतीला सर्वात मोठ्या पक्षात सर्वात मोठा वाटा मिळणार. भाजपला 23 ते 24 मंत्रिपदं मिळणार आहेत. शिवसेनेला उपमुख्यमंत्रीपदासह 12 ते 13 मंत्रिपदं मिळणार आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसला उपमुख्यमंत्रीपदासह 9 मंत्रिपदं देण्यात येणार आहेत. विधानसभा अध्यक्षपदावर भाजपनेच दावा केलेला आहे. उपाध्यक्षपद राष्ट्रवादी काँग्रेसला सोडण्याची तयारी दाखवलेली आहे. विधान परिषदेचं शिवसेनेला देण्याची भाजप महायुतीची तयारी असल्याची माहिती मिळते आहे. Mahayuti सरकारचा परवा शपथविधी सोहळा होणार आहे. परवा म्हणजे 5 तारखेला. राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकनाथ शिंदे व्हावेत अशी सगळे कार्यकर्ते आणि आमदारांची इच्छा होती. मात्र एकनाथ शिंदेंनी सांगितलं की माझी कुठलीही आडकाठी नाहीये. आमची अशी इच्छा आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत असताना त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं असतं तर चांगलं झालं असतं. मात्र एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद घेत असताना गृहमंत्रीपद त्यांना मिळावं अशी सगळ्या आमदारांची इच्छा आहे, अशी प्रतिक्रिया गुलाबराव पाटलांनी व्यक्त केली आहे.
शिवसेनेच्या आमदारांमध्ये आणि जनतेमध्ये हाच एक या ठिकाणी प्रवास जो चालला होता त्यांचा राजकारणाचा, त्याच्यामुळे लोकांना एक अपेक्षा होती की राज्याचे मुख्यमंत्री पुन्हा एकनाथरावजी शिंदे व्हावेत. पण त्यांनी शेवटी हे सांगून दिलं की माझी कुठलीच आडकाठी राहणार नाही. आमची अशी इच्छा आहे की आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी या राज्याचं उपमुख्यमंत्रीपद घेत असताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालं असतं तर फार चांगलं झालं असतं, पण त्यांनी स्वतः त्या गोष्टीचा विचार सोडल्यामुळे उपमुख्यमंत्रीपद देत असताना त्यांनी या ठिकाणी गृहमंत्रीपद त्यांना मिळावं अशी आमच्या सगळ्या आमदारांची इच्छा आहे.
दरम्यान येत्या 5 डिसेंबरला Mahayuti सरकारचा शपथविधी होणार आहे. या पार्श्वभूमीवर आझाद मैदानावर तयारीला वेग आलेला आहे. महायुतीच्या नेत्यांकडून आता आझाद मैदानावर जाऊन पाहणी केली जाते आहे. चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन, शिवसेना नेता गुलाबराव पाटील आणि संजय शिरसाट यांनी मैदानाची पाहणी केली. महायुतीच्या नेत्यांकडून शपथविधीच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकत्र येत त्यांनी परवा होणाऱ्या शपथविधी सोहळ्याच्या तयारीचा आढावा घेतला. दरम्यान या भव्य शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहांसोबत जवळपास 22 राज्यांचे मुख्यमंत्री शपथविधीला हजर राहणार आहेत, उपस्थित असणार आहेत. जवळपास 2000 VVIP, अनेक संत महंत या कार्यक्रमाला, या शपथविधीला येणार आहेत.
आणि म्हणून आम्ही या ठिकाणी व्यवस्थेबद्दल थोडी पाहणी केली आहे. सरकारचं नियोजन या ठिकाणी सुरू आहे. मला असं वाटतं की आम्ही जे काही लोक येतील, जे काही आमचे शीर्षस्थ नेतृत्व येईल, माननीय पंतप्रधान तर येणारच आहेत, पण बाकी जे आमचे अमितभाई असतील, आमचे नड्डाजी असतील, आमचे केंद्रीय नेते असतील, केंद्रीय मंत्री असतील, इतर राज्याचे CM DCM आहेत, आमच्या सर्व तिन्ही पक्षाचे मोठे नेते आहेत आणि आमचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, नागरिक आहेत, जनता आहे, या सर्वांचं आम्ही व्यवस्थित या ठिकाणी त्यांना व्यवस्थित येणे आणि व्यवस्थित जाणे याकरता आम्ही पाहणी केली आहे.
कोई असमंजस नहीं है, कुछ नहीं है, सभी अभी अच्छे से हो रहा है. तीनों पार्टी के नेता एक साथ मिलके इसके ऊपर डिस्कशन कर रहे हैं और आपको देखने को मिलेगा 5 तारीख को बड़े धूमधाम से ये शपथविधि ग्रहण सोहळा यहाँ संपन्न होगा.
अजित पवार हे अमित शहा यांच्या भेटीकरता आलेले नाहीत असं स्पष्टीकरण दिलं सुनील तटकरेंनी. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, अजित पवार नवी दिल्लीमध्ये आहेत आणि ते संध्याकाळी भेटतील अशा चर्चा होत होत्या अमित शहांना. कारण आता जर गृहमंत्रीपद मिळत नसेल तर अर्थमंत्रीपद द्यावं अशी मागणी शिंदेंनी केली असं समोर येत आहे. त्यामुळे अजित पवार हे त्या संदर्भातच बोलायला गेले असतील असे तर्कवितर्क सुरू झाले. दादा वेटिंगवर असल्याचं वृत्त चुकीचं आहे असं सुनील तटकरे म्हणतायत. लोकसभेला आम्हाला कमी जागा मिळाल्या होत्या, धाराशिव जागा आमची इच्छा नसताना लढावी लागली. विधानसभेला अधिक जागा मिळाव्यात ही आमची भूमिका होती, मात्र त्याही कमी मिळाल्या. आमच्यात उत्तम समन्वय होता, बूथ लेवलपर्यंत आमचा समन्वय होता असं सुनील तटकरे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे सुनील तटकरे यांनी अमित शहांच्या भेटीसंदर्भात वक्तव्य असं केलंय की कुठलीही अमित शहांची भेट अजित पवारांनी मागितलेली नाही.
अजितदादा पोहोचल्यानंतर अमित शहा दिल्लीतून निघाले आणि त्यांची भेट होऊ शकली.
की वेळ घेतलेली आणि भेटले नाही की काय नेमकं झालं?
दादांनी अमित भाईंची वेळ मागितलेली नव्हती आणि भेट घेतलेली नव्हती. भेट त्या ठिकाणी घेण्याचा प्रश्नच त्या ठिकाणी नव्हता. त्यामुळे मिसकम्युनिकेशन बिलकुल त्याच्यामध्ये काही असण्याचं काही कारण नाही. अमित भाईंच्या भेटीसाठी दादा आज तरी या ठिकाणी नाहीत, आम्हाला आलेले नाहीत. काही खाजगी काम असू शकतं. आज अमित भाई दिल्लीमध्ये आले, झाली भेट तर होऊ शकेल, नाहीतर उद्या परवा तर शपथविधी सरकारची आहेच, त्यामुळे त्यावेळेला चर्चा होऊ शकते.